नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग बावीस. कामिनीचे यापूर्वीचे सर्व भाग चॅनलवर पाहायला मिळते. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही पाहू शकता. जेवण झाल्यानंतर सुधीर किचनमध्ये ताट ठेवून रूममध्ये आला. कामिनी बेडवर उशीला टेकून बसली होती. आता ती बरीच रिलॅक्स दिसत होती. सुधीरने रूमचा दरवाजा बंद केला आणि मग तिच्याजवळ येऊन बसला. कामिनी, त्याने तिला हाक मारली. हं, ती म्हणाली. Are you feeling better now? त्याने विचारलं. हं, पण हात दुखताय. दोरी बांधलेली होती ना, कामिनी म्हणाली. दोन मिनटं थांब, मलम लावून देतो त्याला, सुधीर म्हणाला आणि फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला. तिच्या हाताला मलम लावून दिलं आणि तो बॉक्स टेबलवर ठेवला. तर आता सांग, तू इतका परफेक्ट निशाणा कसा साधला? तो तिला जवळ घेत म्हणाला. सुधीर, शाळेत असताना जुडोचं प्रशिक्षण घेतलं होतं मी. त्यात आम्हाला शिकवलं होतं विरोधी व्यक्तीची चाल किंवा तो जवळ येतानाची दिशा कशी ओळखावी आणि आपल्यावर होणारा हल्ला कसा ओळखावा. आणि आज त्याचाच फायदा झाला. सुरुवातीला पूजाचा हात माझ्या हातून सुटला तेव्हा मी अंदाज लावला की आदेशने तिची मान धरली तर त्याचं पोट नक्की कुठे असेल. मग दिली एक बुक्की ठेवून आणि निशाणा बरोबर लागला. कामिनी म्हणाली. ओ, व्हेरी नाईस. मला तर कधी सांगितलं नाही तू की तू जुडो प्लेअर आहेस. सुधीर म्हणाला. कधी संधीच मिळाली नाही, पण आज खूप भारी वाटलं फायटिंग करताना. बिचाऱ्याला मी सँडल फेकून मारली, किती लागलं असेल त्याला. आणि पूजाने तर कहरच केला, त्याचे हातपाय बांधून ठेवले आणि मग आम्ही पडलो बाहेर एकदाचे. जुडो प्रशिक्षणाचा आज खूप फायदा झाला, म्हणून तर आम्ही सुखरूप घरी येऊ शकलो. आमचे सर नेहमी म्हणायचे, स्वतःचं संरक्षण प्रत्येक मुलीला करता आलं पाहिजे. आज पटलं त्यांचं बोलणं. कामिनी म्हणाली. हो, that's great. I am proud of you Kamini. मी नेहमी तुला दिसत नाही म्हणून हिनवायचो, पण आज मी तुझ्यापर्यंत पोचू शकलो नाही तरी पण तू स्वतःचं रक्षण केलंस. You have proved today being a blind doesn't mean that you are weak. You must build confidence in your and take training for self defence. That will make you independent. तुझ्यासारखे कितीतरी अंध व्यक्ती या जगात आहेत ज्यांना मनात न्यूनगंड आहे. अशा मुलांनी तुझा आदर्श घ्यायला हवा. मग कसं त्या मुलांच्या पालकांना पण त्यांची काळजी वाटणार नाही. सुधीर अभिमानाने म्हणाला. हो सुधीर, पण बऱ्याच मुलांना हे माहीत नाही की अंध व्यक्ती पण विविध खेळ खेळू शकतात, स्वतःचं संरक्षण करू शकतात. त्यामुळे त्यांना वाटतं की आपण आई वडिलांच्या जीवावर ओझं आहोत. त्यांना हे सगळं कळायला हवं.
कामिनी म्हणाली. हो ते आहेत, पण काय गं, आपल्या लग्नाच्या पहिल्या रात्री मी तुला एवढं सुनावलं, मग तेव्हा तू मला का नाही मारलं? सुधीरने विचारलं. तुम्ही माझे पती आहात ना, आणि वयाने माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठे आहात, मग तुम्हाला कसं मारणार? काही काय विचारता तुम्ही सुधीर. कामिनी म्हणाली. एवढं प्रेम करतेस माझ्यावर? त्याने विचारलं. हो, ती म्हणाली. खूप घाबरलो होतो यार मी, तू सापडत नव्हती तर. काही वेळासाठी असं वाटलं की तू सापडली नाही तर माझं कसं होईल. खूप मिस केलं यार मी एवढ्या कमी वेळात. सुधीर हिरमसून म्हणाला. आता आले ना मी परत, मग नका जास्त विचार करू. आणि हो, सकाळी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नताशाचे बाबा आणि त्या आदेशच्या विरोधात तक्रार नोंदवा आणि पुरावे म्हणून त्या स्पॉटवर आमच्या दोघींच्या बॅग असतीलच, त्यामुळे त्यांना ताब्यात घेणं सोपं जाईल. कामिनी म्हणाली. हो, तसंच करतो. तू झोप आता, जास्त विचार नको करू. सुधीर म्हणाला. हं, गुड नाईट. आज तर मी तुमच्या मिठीत झोपणार आहे. ती त्याला बिलगत म्हणाली. झोपा मॅम, गुड नाईट. सुधीर तिच्या कपाळावर ओठ टेकवून म्हणाला. कामिनी छानपैकी त्याला बिलगली आणि तिने डोळे मिटले. शांतपणे ती झोपेच्या अधीन झाली. सुधीर पण झोपेच्या अधीन झाला. काय लाज वाटते का तुला सांगायला? तुझी नजर चुकून गेल्या कशा त्या पळून. त्यातल्या त्यात ती कामिनी आंधळी होती. माणूस असून साधे एक काम जमलं नाही तुला. त्यापेक्षा हातात बांगड्या भर मुलींसारख्या. महेंद्रराव चिडून म्हणाले. सॉरी सर, पण खूप भयंकर आहे ती कामिनी. मला तर वाटतंय आपण तिचा नाद सोडून द्यावा. आदेश घाबरतच म्हणाला. काय? Have you lost your mind? एकतर त्या सुधीरमुळे माझी नताशा जेलमध्ये आहे आणि तू नाद सोडायचा म्हणतोय. Just disgusting. Pushkar चिडून म्हणाला. एवढीच काळजी होती तर तू कुठे होता इतक्या वेळेपासून? इथे मला लागलंय आणि तुझं भलतंच काहीतरी सुरू आहे. असा कसा भाऊ आहे तू? आदेश चिडून म्हणाला. मग आता काय करू शकतो आपण? सकाळ होईपर्यंत इथेच बसून आराम करू आणि मग निघू. पुष्कर म्हणाला. हो, नीट झोप पण झाली नाही. महेंद्रराव म्हणाले. हो, चला झोपू. आदेश म्हणाला. तिघेही निवांत झोपी गेले आणि या भ्रमात की आपण कोणाला सापडणार नाही. दुसऱ्या दिवशी सुधीर लवकर झोपेतून उठला आणि फ्रेश झाला, कारण त्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये जायचं होतं आणि कामिनी रात्रीच घरी परतली हे सगळ्यांना सांगायचं होतं. त्याने कामिनीलाही लवकर उठवलं, मग तीही फ्रेश व्हायला निघून गेली.
सुधीर तोपर्यंत हॉलमध्ये आला. हॉलमध्ये आई बाबा बसलेले होते, कसला तरी विचार करत. बहुतेक कामिनीची चिंता वाटत होती त्यांना. आई बाबा, गुड मॉर्निंग, सुधीर म्हणाला. तसं दोघांनी त्यांच्याकडे बघितलं. सुधीर, कुठे जातोय सकाळी सकाळी? आईने विचारलं. एक काम आहे, पण त्याआधी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, सुधीर म्हणाला. काय सांगायचं आहे? आईने विचारलं. सगळे आल्यावर सांगतो, सुधीर म्हणाला आणि मग रेश्मा, सचिन आणि चैतन्याला त्याने आवाज दिला. सुधीर काय सांगणार आहे याची आईबाबाने आईबाबा उत्सुकतेने वाट पाहू लागले. काय रे सुधीर, काय झालं? सगळ्यांना असं बोलवून का घेतलं? रेश्माने विचारलं. एक मिनिट थांबा, मी आलोच, सुधीर म्हणाला आणि आत निघून गेला. सगळे विचारात पडले की तो असा का वागतोय. थोड्याच वेळात तो कामिनीला घेऊन बाहेर आला. तसे सगळ्यांचे डोळे विस्फारले. सगळ्यांना डोळ्यांवर विश्वास बसेना. कामिनी, तू खरंच आली आहेस का? रेश्माने डोळे चोळत विचारलं. हो, रात्रीच आले, कामिनी म्हणाली. रेश्मा पळतच तिच्याकडे गेली आणि तिला जाऊन तिने मिठी मारली. यार कामिनी, रात्रीच सांगायचं ना तू आली तर. किती घाबरलो होतो आम्ही. काळजी वाटत होती तुझी. अशी न सांगता कुठे गेली होती तू? रेश्मा काळजीने बोलू लागली. हो ना कामिनी, अगं कुठे होतीस तू? किती शोधलं सगळ्यांनी तुला, आई म्हणाली. ॲक्च्युली नताशाच्या बाबांनी मला किडनॅप केलं होतं, कामिनी म्हणाली. काय आणि कशासाठी? बाबांनी रागानेच विचारलं. सुधीरने नताशाविरुद्धची तक्रार मागे घ्यावी म्हणून त्यांनी माझं किडनॅप केलं होतं, कामिनी म्हणाली. वाटलंच होतं मला, त्यांनीच तुला गायब केलं असेल, सचिन म्हणाला. हो ना, मागच्या जन्मी तू सी I D officer होतास ना, रेश्मा म्हणाली. तसे सगळे हसायला लागले. आज सगळ्यांचे चेहरे कसे आनंदाने खुलले. बरं, मी काय म्हणतो, मी आणि सचिन त्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात देऊन येतो. तुम्ही तोपर्यंत जेवायला काहीतरी भारी बनवा, सुधीर म्हणाला. हो, पण सुधीर जरा जपून बरं का. महेंद्रराव जरा शातीर आहेत, डाव केव्हाही पलटवू शकतात, बाबा म्हणाले. हो बाबा, we will be careful, don't worry. Sachin, चल आता, ते हाती लागायला हवेत, सुधीर म्हणाला. हो, सचिन म्हणाला. घरच्यांचा निरोप घेऊन दोघेही घराबाहेर पडले. इकडे मात्र घरातले सगळे खूप खुश झाले. घरातील सगळं महिला मंडळ छानपैकी स्वयंपाकाला लागलं. सुधीर आणि सचिनने महेंद्ररावांच्या आणि आदेशाच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली. त्यांनी किडनॅप केल्याचं पोलिसांच्या कानावर घातलं. नंतर पोलिसांनी थेट महेंद्ररावांचं घरच गाठलं. नोकराने दरवाजा उघडला तसे पोलीस आत आले. तिथे महेंद्रराव, आदेश आणि पुष्कर होते. पोलिसांना बघून तिघांच्याही तोंडचे पाणी पळाले.
काय झालं सर, काही प्रॉब्लेम आहे का? महेंद्ररावांनी विचारलं. महेंद्रराव, तुमच्याविरुद्ध तक्रार नोंदवली गेली आहे. तुम्ही दोन मुलींना किडनॅप केल्याची तक्रार आमच्याकडे आली आहे आणि कुणीतरी आदेश आणि पुष्कर आहेत, त्यांच्याविरुद्ध पण तक्रार नोंदवली गेली आहे, म्हणून आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहे, पी आय सरनोबत म्हणाले. काय? कुणी नोंदवली आहे तुमच्याकडे तक्रार? आणि मुळात आम्ही कुणाला कशासाठी किडनॅप करू? महेंद्ररावांनी विचारलं. शहरातील प्रसिद्ध बिझनेसमॅन सुधीर चिमणे यांना ब्लॅकमेल करण्याचा तुमचा प्लॅन होता, ज्या प्लॅनवर त्या दोन मुलींनी पाणी टाकलं. बाऱ्या बोलानं आमच्यासोबत चला, पी आय सरनोबत म्हणाले. एक मिनिट सर, तुमच्याकडे काय प्रूफ आहे की आम्ही त्यांना किडनॅप केलं? पुष्करने विचारलं. तसं पी आय सरनोबत यांनी मोबाईलमधील एक रेकॉर्डिंग सुरू केली. सॉरी सर, मला माफ करा. खरं तर मी आज सुधीर सरांच्या घरी हेच सांगायला गेलो होतो की पुष्कर आणि आदेशने कामिनी आणि पूजाचं किडनॅपिंग केलंय, पण घराबाहेरच सुधीर सर मला भेटले म्हणून मी त्यांच्यासोबत इथे तक्रार नोंदवायला आलो. आदेशने मला धमकावलं होतं की मी जर कामिनीला कॅन्टीनमध्ये घेऊन गेलो नाही तर ते माझ्या आईबाबांचा जीव घेतील. खूप घाबरलो होतो मी सर, आणि म्हणून मी त्यांना कॅन्टीनमध्ये घेऊन गेलो. तिने मला भाऊ मानलं, पण मी माझं कर्तव्य पार पाडण्यात कमी पडलो. मला स्वतःचीच लाज वाटली आणि मग मी ठरवलं की आता शांत राहायचं नाही. काही झालं तरी यांच्या विरोधात तक्रार करायची. प्लीज ताब्यात घ्या सर यांना, नाहीतर ते पुन्हा कामिनीताईला त्रास देतील. रेकॉर्डिंगमध्ये एका मुलाचा आवाज होता. नक्कीच तो आवाज चिरागचा होता. त्याचा आवाज ऐकून तिघेही चांगलेच घाबरले. हे बघा सर, हे सगळं खोटं आहे. तुम्ही असं कोणाच्याही बोलण्यावर कसा विश्वास ठेवू शकता? पुष्कर घाबरूनच म्हणाला. We are ready with proof and you all are under arrest. हवालदार, तिघांनाही ताब्यात घ्या, पी आय सरनोबत म्हणाले. हवालदारांनी तिघांनाही ताब्यात घेतले आणि मग तिघांनाही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. आज कामिनी घरी परतल्यामुळे घरात सगळेच आनंदात होते. किशोरला सुधीरने कामिनी घरी आल्याचं कळवलं होतं. आज दोन्ही कुटुंबीय संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवायला गेले. सचिन हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर घरी परतायला निघणार होता. स्पेशल टेबल बुक केला असल्याने सगळे तिथे बसले आणि मग वेटर आल्यानंतर सुधीरने ऑर्डर दिली. सगळे मस्त गप्पा मारत बसले. आता एका आठवड्याने एंगेजमेंट आहे रेश्मा आणि सचिनची. सगळे या बरं का, सुधीरचे बाबा म्हणाले. हो नक्कीच, कामिनीचे बाबा म्हणाले. आता तर मग खुश असेल रेश्मा, कामिनीची आई म्हणाली. तशी रेश्मा लाजली. अरे वा, कोणीतरी लाजतंय, साक्षी चिडवत म्हणाली. काही काय ग वहिनी, रेश्मा म्हणाली. पण काहीही म्हणा, आता कुठे सगळं सुरळीत पार पडेल. त्या नताशासोबतचे सगळे जेलमध्ये गेले एकदाचे.
आता सगळं निर्विघ्नपणे पार पडेल, सचिन म्हणाला. हो, thanks Sachin, तू नसता तर कदाचित आज मी इथे नसतो, सुधीर म्हणाला. गपरे, thanks कशाला म्हणतोय, हीच का आपली मैत्री? सचिनने रागातच विचारलं. असं नाही रे, तू नसता तर कामिनीचं प्रेम मला कळलं नसतं, सुधीर म्हणाला. सुधीर, अहो इथे सगळे आनंदात आहेत आणि तुमचं काय चाललंय? कामिनी दटावत म्हणाली. याला आभार प्रदर्शन म्हणतात बायको, सुधीर म्हणाला. तसे सगळे हसायला लागले. थोड्या वेळातच वेटर ऑर्डर घेऊन आला. ऑर्डरमध्ये पालक पनीर, चणा मसाला, शेवभाजी, तंदुरी रोटी मागवली होती. रेश्मा आज बऱ्याच दिवसांनी हॉटेलमध्ये आली होती. तो मेनू बघून तिच्या तोंडाला पाणी सुटलं. तसं तर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं. सगळ्यांनी जेवायला वाढून घेतलं आणि मग जेवायला सुरुवात केली. आज पहिल्यांदाच असं दोन्ही फॅमिली मिळून जेवायला आलोय. एक फोटो तर काढायलाच हवा, सुधीर म्हणाला. हो हो, कोणाकडे तरी फोन द्या, किशोर म्हणाला. बाबांनी एका वेटरकडे फोन दिला आणि मग त्या वेटरने दोन तीन छान फॅमिली फोटो काढले. आज आनंदी चेहरे कॅमेऱ्यात कैद झाले होते. सगळ्यांनी आज पोट भरून जेवण केलं. बिल पे करून सगळे हॉटेलमधून बाहेर पडले. सुधीरने सचिनला ट्रॅव्हल्स एजन्सीवर सोडून दिलं आणि मग त्याचा निरोप घेऊन सगळे घरी परतले. कामिनीच्या माहेरचे लोक त्यांच्या घरी परतले. घरात आल्यानंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. आता हॉलमध्ये फक्त सुधीर आणि कामिनी होते. दरवाजा लावून घेतल्यानंतर सुधीर कामिनीजवळ गेला आणि मग तिला न सांगता तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. सुधीर, अहो काय करताय? आताच जेवण झालंय, पोटात सगळं काही हालायला लागलं असेल, कामिनी चिडून म्हणाली. आतापर्यंत पचलं पण असेल, काही काय बोलतेस, तो हसून म्हणाला. तुम्ही सोडा बघू मला, कुणी बघितलं तर काय म्हणेल, कामिनी म्हणाली. काही म्हणणार नाही. Now it's time to celebrate, just you and me, Sudhir म्हणाला. तसा कामिनीच्या पोटात गोळा आला. सुधीर तिच्या तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला आणि तिला बेडवर बसवलं. पाच मिनटं थांब, मी आलोच चेंज करून, तो म्हणाला. ओके, मी पण चेंज करते तोपर्यंत, ती म्हणाली. नो, तू काही चेंज वगैरे करणार नाहीये, जे काही करायचं ते मी करेन, तो खटाळपणे म्हणाला. तशी ती गोड लाजली. गप्प बसा, काहीही बोलता, जा बघू आधी, ती दटावत म्हणाली. सुधीर मग चेंज करायला निघून गेला. सुधीरचं बोलणं ऐकून ऑलरेडीच कामिनीच्या हृदयाची धडधड वाढली होती. सुधीरचं बोलणं आज काहीतरी वेगळंच भासत होतं. त्याची ओढ तर लागली होती, पण मनात बऱ्याच भावना मिश्रित होत होत्या. जसं की थोडीशी लाज, थोडीशी भीती, पण पोटात असंख्य फुलपाखरांची गर्दी झाली होती. ती विचारच करत होती तेवढ्यात सुधीर तिच्याजवळ येऊन बसला. कामिनी, तो म्हणाला. हं.
ती एवढंच बोलू शकली. आताच बरं आहे ना आता? जास्त नाही ना दुखत आहे? त्याने काळजीनेच विचारलं. तुम्ही इतकी काळजी घेता माझी, मग असं कसं दुखेल ते? ती म्हणाली. असं म्हणतेय मग आता तर अजून थोडीशी काळजी घ्यायला हवी असं वाटतंय मला. तो तिच्या कमरेला हात घालून तिच्या जवळ ओढत घेत म्हणाला. सुधीर, अहो काय? ती लाजून म्हणाली आणि तिथून उठून जायला लागली, पण सुधीरने तिला अजून जवळ ओढलं. तिने मोकळे सोडलेले केस आता त्याच्या चेहऱ्यावर येऊन गुदगुल्या करत होते. त्याने ते केस बाजूला सारले आणि तिचा चेहरा स्वतःकडे वळवत हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिचा लाजेने गुलाबी झालेला चेहरा त्याला अजून आकर्षित करत होता. त्याने मग तिच्या गालावर ओठ टेकवले. आज ती तर मूकसंमती देत होती त्याला. आता मात्र तो तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर झुकला. तसे तिला त्याचे गरम श्वास जाणवू लागले. नकोसा झाला होता तो दुरावा. एका दिवसात आलेल्या दुराव्याने बरंच काही बदलून गेलं. सुधीरला तर आता कामिनीला कुठेच सोडू नये असं मनापासून वाटत होतं. पण तो जवळ येताच अचानक कामिनीने त्याच्या ओठांवर बोट ठेवले. तसा तो नाराज झाला. सुधीर, तुम्ही हसणार नसाल तर एक बोलू का? तिने विचारलं. आता बोलणं गरजेचं आहे का? त्याने नाराजीनेच विचारलं. हं, ती म्हणाली. बोल, तो म्हणाला. तुम्ही नेहमी मला किस करता, पण मी बघू शकत नाही, तर मग मी माझं प्रेम कसं व्यक्त करायचं? तिने विचारलं. तिचा बालिश प्रश्न ऐकून त्याला जाम हसू आलं आणि तो हसायला लागला. अच्छा, असं आहे तर. मला वाटलं काय झालं आता. सुधीर हसत बोलू लागला. शी बाबा, तुम्ही हसताय. That's not fair. ती चिडून म्हणाली. अगं वेडाबाई, तू जसा माझा हात बरोबर पकडतेस तसंच आहे की ते पण. तू एक काम करत जा, सकाळी मला उठवायचं असेल तर माझा चेहरा शोधत जा आणि मग माझे गाल. मग तुला जे करायचंय ते कर. I am always ready. एकदा का तावडीत आलीस तर मग मी तुला सोडणार नाही, तो खट्याळपणे म्हणाला. तशी ती गोड लाजली. आपण वेड्यासारखं काय बोलून गेलो याचीच तिला लाज वाटली. गप बसा, काहीही असतं तुमचं, ती म्हणाली. अगं तूच तर विचारलं मला. उगाच माझ्या टार्गेटपासून विचलित केलं मला. वेडी, तो हिरमुसून म्हणाला. सॉरी, ती म्हणाली. तसा तो हसला आणि परत एकदा तिला जवळ घेऊन हलकेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या उबदार स्पर्शासाठी आसुसलेल्या तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं आणि तीही प्रतिसाद देऊ लागली. दोघांनीही आज कसलीच भीती नव्हती. सुधीरच्या प्रेमळ स्पर्शात आज ती न्हावून निघत होती. त्याचा सर्वांगावर होणारा स्पर्श तिच्या अंगावर शहारे आणत होता. भेगाळलेली जमीन पावसाच्या पाण्याने तृप्त व्हावी तशीच आज कामिनी सुधीरच्या सहवासात तृप्त होत होती. दोघेही परमसुखाचा आनंद घेत होते. हळूहळू कपड्यांचा अडसर दूर झाला आणि दोघेही प्रेमरंगी न्हावून निघाले.
मित्रांनो, कामिनीचा हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.